कधी कधी ना काही दिवस खूप खास असतात. असाच हा एक दिवस. कारण आईला आज मी Niagara दाखवायला घेऊन आली आहे आणि तेही क्रूजने. तो लाल पॉन्चू, अंगावर उडणारं पाणी, थंड वारा आणि त्यात हसणारी आई. खरं सांगायचं तर कुठेतरी एक स्वप्न पूर्ण झालं, कारण आईसोबत जग फिरायला मिळतंय. मग आम्ही रेनबो पाहिला, रेनबो ब्रिज पाहिला आणि तिने तिच्या आयुष्यातली पहिली क्रूज एन्जॉय केली. मी तिला हळूच विचारलं, कसं वाटतंय आई? तर ती हसत म्हणाली, मी एवढं सगळं बघेन असं आयुष्यात कधी वाटलं नव्हतं गं. त्यानंतर येऊन आम्ही कॅनडाची कांदाभजी खाल्ली, म्हणजेच ओनियन रिंग्स. आणि मग आम्ही क्लिफ्टन हिलवरच्या रंगीबिरंगी बिल्डिंग्स पाहिल्या. इथे उन्हाळ्यात गार्डन्स पण फुलांनी इतकी छान बहरलेली असतात, फुल ऑन अस्थेटिक्स. आणि एवढं छान बॅकग्राऊंड असल्यावरती फोटो आणि व्हिडिओज तर काढलेच पाहिजेत ना. मग पिकूचे आणि आईचे खूप फोटोज आणि खूप सारे व्हिडिओज काढले आणि त्या नायगराच्या खूप साऱ्या आठवणी घेऊन आम्ही निघालो घरी. बाय.